गेल्या नऊ दशकांपासून निष्पक्ष आणि निर्भीड पत्रकारितेची परंपरा जोपासणाऱ्या दैनिक प्रभातच्या वर्धापन दिनानिमित्त पिंपरी चिंचवड विभागीय कार्यालयाच्या वतीने स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रभातसोबत गेल्या अनेक वर्षांपासून ऋणानुबंध जोपासणाऱ्या हजारो वाचकांनी प्रभातवर शुभेच्छांचा वर्षाव केला. पिंपरी चिंचवड विभागीय कार्यालयाच्या वतीने चिंचवड येथील प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या स्नेह मेळाव्याला मोठ्या संख्येने पिंपरी चिंचवडकरांनी उपस्थिती लावली. शुभेच्छांच्या वर्षावात प्रभातचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि दिमाखात साजरा झाला. सायंकाळच्या आल्हाददायक आणि प्रसन्न वातावरणात दीपप्रज्वलनाने कार्यक्रमास सुरुवात झाली. दैनिक प्रभातचे व्यवस्थापकीय संचालक आनंद गांधी यांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे भाऊसाहेब भोईर, स्वरा लँडमार्कचे संचालक संतोष तापकीर, ज्येष्ठ विचारवंत पंडितराव जाधव, माजी नगरसेवक पंकज भालेकर, सूर्या इलेक्ट्रॉनिक्सचे संचालक रमेश चौधरी, पी के इंटरनॅशनल स्कूलचे संचालक डॉक्टर जगन्नाथ काटे, गेंदीबाई चोपडा स्कूलचे प्राचार्य विक्रम काळे, उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते पेहलवान सचिन पवार, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत इंदलकर, उपायुक्त अण्णा बोदडे, आमदार शंकर जगताप, दैनिक प्रभातचे सरव्यवस्थापक बी एल स्वामी, रवी इंडी, प्रवीण पारखी आणि प्रवीण थूल आदी मान्यवर उपस्थित होते. राजकीय, उद्योग, व्यापार, प्रशासकीय, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांसह वकील, डॉक्टर, अभियंता, वृत्तपत्र विक्रेते यांनी आवर्जून भेट देत प्रभातला शुभेच्छा दिल्यात. तसेच डिजिटल प्रभातच्या माध्यमातून दैनिक प्रभातसोबत असलेले ऋणानुबंध शब्दांद्वारे व्यक्त केलेत. गुलाबी थंडीत गरमागरम मसाला दुधासोबत आनंदी आठवणींना उजाळा देणाऱ्या गप्पांची मैफिल दैनिक प्रभातच्या स्नेहमिलन सोहळ्याने रंगली. प्रभातचे आणि आपले वर्षानुवर्षांचे ऋणानुबंध या गप्पांमधून उलगडत होते. बक्षीस मिळाल्यावर प्रभातमध्ये छापून आलेली बातमी, प्रभातमध्ये बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर परिसरातील समस्यांचे झालेले निराकरण, वेगवेगळे लेख अशा अनेक आठवणींना यावेळी वाचकांनी उजाळा दिलाय.